veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आषाढी एकादशीनिमित्त श्री परब्रह्म मोहम्मद खान महाराज यांची पालखी गणोरी येथून पंढरपूरकरिता प्रस्थान. अमरावती महानगरपालिकांच्या माजी सभागृहा नेते तुषार भारतीय उपस्थित होते. आषाढी एकादशीनिमित्त श्री परमब्रह्म मोहम्मद खान महाराज यांची पालखी अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील गणोरी येथून पंढरपूरकरिता प्रस्थान झाली. यावेळी महाराजांच्या पालखी सोहळ्यात अमरावती महानगरपालिकांच्या माजी सभागृह नेते तुषार भारती उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलंय.
होते. आणि आता पुन्हा 25 लाख, म्हणजे जवळजवळ 65 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला आहे. कारण असं आहे की शेवटी हा हिंदू सनातन वैदिक धर्माच्या पद्धतीने चालणारा हा देश आहे. कोणी किती काही
सावळे ते रूप डोळ पाहू लागल.